माय फॅमिली ब्लॉगच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. साडी म्हणजे प्रेम. साडीमध्ये स्त्रियांचे सौंदर्य खूपच खुलून दिसते. साडी ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे आणि त्यामध्ये काठपदराच्या साड्यांचा एक वेगळाच मान आहे. मैत्रिणींनो, तुम्ही देखील या नवीन वर्षात खास प्रसंगी नेसण्यासाठी एखादी काठापदराची साडी घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साधना साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आलेले आहे. नवीन साडी खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ एकदा नक्की बघा. सध्या ही साधना कॅटलॉगची पैठणी साडी खूपच फॅशनमध्ये आहे. ही साडी सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये असून अतिशय स्मूथ टचअपची आहे. सेल्फ ब्रोकेड बॉर्डर या साडीवर आपल्याला पाहायला मिळतो आणि साडीच्या बॉर्डरवर सुंदर आणि नाजूक पीकॉक डिझाईन आपल्याला पाहायला मिळते. ऑल ओव्हर गोल्डन बुटीज वर्कमध्ये ही साडी अतिशय क्लासी आणि रॉयल लुक देते. ऑल ओव्हर साडीवरील बुटीजमध्ये आपल्याला कलरफुल डॉटेड वर्क पाहायला मिळते. प्रत्येकीलाच आपल्याकडे एक ना एक तरी पैठणी साडी हवी असे वाटते, पण अनेकांचे बजेट नसल्यामुळे त्यांना साडी खरेदी करता येत नाही. पण अशा सेमी सिल्कच्या पैठणी साड्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत अगदी रिझनेबल रेटमध्ये आणि दिसायलाही खूपच सुंदर आणि आकर्षक लुकच्या आहेत. या साडीची किंमत 2150 रुपये आहे. अशा आकर्षक आणि सुंदर डिझाईन वर्कच्या साड्या प्रत्येकीवरच खुलून दिसतात. या साडीवर रनिंग ब्लाऊज पीस येतो. ही साडी अतिशय सॉफ्ट असल्यामुळे अंगावर अगदी छान बसते आणि दिसायलाही खूपच स्मार्ट आणि रॉयल लुक देते. साडीवरील डिझाईन नाजूक वर्कमुळे आहे, त्यामुळे ही साडी अधिक खुलून दिसते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा.